नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत फिशिंगला आणि आपल्यासोबत आहे निरंतर आणि आकाश. बघूया आज आपल्याला काय कॅचेस होतात. आपल्या व्हिडिओला स्किप न करता पुढे बघत राहा. ओके. आणि आकाश अजून स्पिनिंग करतोय. आणि मित्रांनो, हे बघा, छोटीशी एक tamb लागलेली आहे आपल्याला. हा आहे आपला झिमॅनचा बॅटशाड, झिमॅनच्या बॅटशाडवर लागलेली आहे. एकदम छोटीशी tamb आहे. ओके. आणि बघा, आता निरंतरला एक कॅच लागलेली आहे. निरंतर एकदम उघडा होऊनच फिशिंग करतोय, बॉडी दाखवतोय. आणि लवकर निरंतर इकडे बघ, मोठी आहे काय? एक मस्त साईजची तगडी कॅच लागलेली आहे निरंतर बादशाला. बघू आता ती बाहेर येते का. तिकडे गेली जिताडा गेला काय आहे? tamb आहे नाही? मोठी आहे काय मग? अरे मग कशी काय घेशील ती? तू ड्रॅग टाईट कर, ड्रॅग टाईट कर मूर्खा, लूज केला ड्रॅग. काय असं यारासारखं करतस? बसल दगरान ती. बसली काय? घे वरती, घे वरती. आणि बघा, एकदम तगडी साईजची कॅच मित्रांनो, एकदम तगडी साईजची कॅच लागलेली आहे आपल्याला. निरंतर, निरंतर गाभाडीत हात घाल आणि उचलून दाखव. बघ, पेटा रॅपवर मित्रांनो लागली कॅच. दाखव, उचलून दाखव. ठेव, रॉड ठेव हातात. निघला आता हाडलूर. बापरे. आणि लागलेली tamb बघा बाहेर पाण्यातून बाहेर घेऊन येताना निरंतर. बघा, फिशिंग वाटते तेवढी इझी नसते मित्रांनो. बघा किती पाण्यातून उतरून आलाय आपला मित्र. हे बघा किती मस्त tamb लागलेली आहे. आणि लूर आहे स्पिन फॉलोअरचा, फायर टायगर. एकदम कडक कॅच आहे रे, कडक कॅच आहे, एकदम कडक साईज.
काम 25.
2 किलोची tamb आहे कमीत कम से कम. मस्त निरंतर.
Thank you, thank you bro.
तर मित्रांनो, आज हे बघा आपल्याला 2 tamb कॅचेस लागलेले आहेत, मस्त तांबे आहेत.
हे बघा. तर मित्रांनो, आजची आपली फिशिंग झालेली आहे आणि बघू शकता आपल्याला दोन कॅचेस लागलेले आहेत. एक मिनिट.